त्यामुळे या पुढच्या पिढीनं हा जो सगळा एक संकल्प घेतलेला आहे, वसा घेतलेला आहे, याच्यातनं या चिमणलाल गोविंददास मेमोरियल ट्रस्टचं काम 1998 सालापासून चालू आहे. यंदाचं हे या ट्रस्टचं 27वं वर्ष आहे. गेली 26 वर्ष, 27तली 26 वर्ष आम्ही दरवर्षी काही पुरस्कार वितरणाचं काम करतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सेवा गौरव आणि उद्यम गौरव अशा दोन प्रकारचे पुरस्कार हे याच्यामध्ये दिले जातात. सेवा क्षेत्रामध्ये म्हणजे आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विशेष संस्था यांना हा पुरस्कार दिला जातो. आणि उद्योग व्यवसायामध्ये दोन उद्यम गौरव पुरस्कार आम्ही देतो. त्यातला एक पुरस्कार असतो तो ज्याला फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्युअर म्हणतो, पहिल्या पिढीतला उद्योजक, त्याला देतो. आणि दुसरा जो उद्यम गौरव पुरस्कार आहे तो दीर्घकाळ व्यापार क्षेत्रामध्ये ज्या पिढ्यांनी चांगलं नाव कमावलेलं आहे अशा प्रकारचा पुरस्कार देतो. अशा प्रकारचे दरवर्षी 4 पुरस्कार आम्ही देतो. या पुरस्काराच्या निवडीसाठी आम्ही एक स्वतंत्रपणे परीक्षण समिती नेमलेली आहे. अगदी प्रारंभापासून म्हणजे पूर्वीच्या काही डॉक्टर वसंतराव गोवारीकर या समितीचे अध्यक्ष होते, त्यानंतर दीर्घकाळ डॉक्टर माधवराव गाडगीळ हे या समितीचे अध्यक्ष होते. आणि यंदाच्या वर्षीपासून, यंदा माधवरावांची तब्येत इतकी चांगली नसते ॲक्टिव्ह हे करण्याएवढी, म्हणून ज्ञानप्रबोधिनीचे डॉक्टर गिरीशराव बापट हे या परीक्षण समितीचे अध्यक्ष आहेत. या परीक्षण समितीवर पदसिद्ध म्हणून ज्ञानप्रबोधिनीचे संचालक, त्यानंतर पुणे मर्चंट्स चेंबरचे त्या त्या वर्षीचे जे अध्यक्ष असतात, यंदाच्या वर्षी श्री रायकुमार नहार याचे अध्यक्ष होते. त्यानंतर पुणे मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचे एक प्रतिनिधी म्हणून डॉक्टर अनंत सरदेशमुख, जे बरीच वर्ष महासंचालक पदावर ज्यांनी काम केलेलं आहे ते, आणि दरवर्षी वृत्तपत्र क्षेत्रातला एक जण असं या समितीवर काम करत असतात. यंदाच्या वर्षी सकाळचे श्री संभाजीराव पाटील या समितीवर होते. तर अशा या पुरस्कार निवड समितीने निवड केलेले जे पुरस्कार आहेत ते प्रकट करण्यासाठी आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. यंदाच्या वर्षी जे 4 पुरस्कारांची निवड केलेली आहे त्याच्यामधला पहिला जो पुरस्कार आहे तो उद्यम गौरव पुरस्कार, उद्योग क्षेत्रामधला, आणि मगाशी म्हणलं ज्याला फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्युअर, या पुरस्काराचं वैशिष्ट्य असं आहे की गेली 25-26 वर्ष या पुरस्काराची निवड इतकी सार्थ ठरलेली आहे. मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की 2001 साली ज्या वेळेला कोणालाच माहिती नव्हते त्यावेळेला आनंद देशपांडे पर्सिस्टंटचे, 2002 साली ज्यावेळेला फारसे प्रकाशात नव्हते असे प्रमोद चौधरी प्राजचे, 2004 साली ज्यावेळेला फारसे प्रकाशात नव्हते असे BG Gaikwad BVG ग्रुपचे, अशांना हे त्या त्यावेळेला पुरस्कार दिले गेलेले आहेत. आणि ह्याच्यातला सगळ्यात आनंदाचा भाग जर कुठला असेल तर आज 15, 20, 25 वर्षानंतर हे सगळे उद्योजक त्या त्यावेळेला जे पुरस्कार मिळालेले होते ते आज पुण्यातले अग्रगण्य असे उद्योजक म्हणून समजले जातात. प्रमोद चौधरी असतील काय, आनंद देशपांडे असतील काय, KPIT असेल काय किंवा BVG group असेल काय. तर केवळ या पुरस्कारांच्या निवडीतल्या याच्याबद्दल हे मात्र मी उल्लेख केला. यंदाच्या वर्षीचा जो उद्योगातला पुरस्कार आहे हा डॉक्टर प्रशांत पानसरे, हा रुबीस्केप म्हणून कंपनी आहे, त्यांना हा आम्ही दिलेला आहे, म्हणजे या परीक्षण समितीने दिलेला आहे. IT क्षेत्रामध्ये डॉक्टर प्रशांत पानसरे हे मूल्यवान रुबी म्हणजे माणिक या रत्नासारखे तेजस्वी, बुद्धिमान आणि कर्तृत्ववान असं व्यक्तिमत्व आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये BE, त्यानंतर इंटरनॅशनल मार्केटिंग, नंतर बिझनेस फायनान्स आणि स्ट्रॅटेजिक HR या क्षेत्रामध्ये ट्रिपल MBA, त्यानंतर अमेरिकेतील जॉर्ज वॉशिंग्टन विद्यापीठाची डाटा सायन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रामध्ये मानस डिलीट या पदव्या या त्यांच्या अष्टपैलू बुद्धिमत्तेच्या साक्षी आहेत. हाडाचे संशोधक, अंतःप्रेरित मार्गदर्शक आणि दूरदृष्टीचे उद्योजक असलेल्या डॉक्टर प्रशांत यांनी 2004मध्ये इंटेलिमेंट आणि ही बिझनेस अनालिटिक्समध्ये काम करणारी कंपनी आणि 2020मध्ये रुबीस्केप या दोन IT कंपन्या आणि स्थापन केल्या आणि वाढवल्या. रुबीस्केप ही डाटा सायन्स आणि AR म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगमध्ये काम करते. त्यासाठी त्यांना Aegis Graham Bell award, C2 national excellence award इत्यादी पुरस्कार मिळालेले आहेत. डॉक्टर प्रशांत यांना संशोधक म्हणून 8 आंतरराष्ट्रीय पेटंट्स मिळालेले आहेत. त्यांच्या या अफाट कर्तृत्वामुळे नीती आयोग आणि मुख्यमंत्री संचालित digital transformation council, NASSCOM, Atal mission, Indo American chamber या अनेक ठिकाणी प्रतिष्ठेच्या प्रमुख जबाबदारींची पदं त्यांनी भूषवली आहेत.
रुबीस्केप हे संपूर्ण स्वदेशी अत्याधुनिक डाटा सायन्स व कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI याच्यातले सॉफ्टवेअर आहे. रुबीस्केपमधून ऑटोमोटिव्ह, बँकिंग, कॉमर्स, एनर्जी, आरोग्य, इन्शुरन्स इत्यादी अनेक क्षेत्रातील कंपन्यांना समस्या सोडवून देणारी सोल्युशन्स ते देत आहेत. भविष्यातील पिढी घडवण्यासाठी कंपनीच्या वतीने हॅकॅथॉनसारखी रुबीथॉन स्पर्धा, डेटा सायन्सचे विविध कोर्सेस आणि विशेष म्हणजे पुणे विद्यापीठाबरोबर AI व मशीन लर्निंगचे कोर्सेस इत्यादी उपक्रम चालवले जातात. अशा ह्या तरुण आणि आघाडीच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या उद्योजकाला यंदाच्या वर्षाचा आम्ही उद्यम गौरव पुरस्कार हा काय म्हणायचं त्याला जाहीर करतो. आता या क्षेत्रामधला दुसरा जो पुरस्कार आहे त्याच्याविषयीचं निवेदन माझे बंधू श्री जयंतीभाई गुजराती करतील.
नमस्कार. व्यापार क्षेत्रातला उद्यम गौरव पुरस्कार रुपये 50,000 हा पुण्यातल्या कासट एक्सक्लुझिव्ह श्री रमेशजी कासट यांना जाहीर करण्यात येतोय. साडी, लग्न, बस्ता म्हणजे कासट हे पुण्याचं नाव अगदी जुळलेलं आहे. सुमारे 150 वर्षापूर्वी कासट यांच्या कुटुंबाने पुण्यातून पोटापाण्याचा हा व्यवसाय सुरू केला. कापडगंजामध्ये शिवनारायण रामनाथ कासट या नावाने त्यांचं एक छोटंसं दुकान तेव्हा त्यांनी सुरू केलं आणि आता कर्वे रोडला हर्षल गार्डन कार्यालयाच्या लाईनमधील कासट एक्सक्लुझिव्ह या नावाप्रमाणे वैशिष्ट्यपूर्ण साड्या आणि ड्रेसेससाठी दुकान एकदम प्रसिद्ध आहे. पुण्यात कोणालाही माहीत नसलेलं नाव विरळच आहे. पूर्वी तेथे साडी विकताना नॉर्मली साडीच्या दुकानात घासाघीस हे वगैरे असं पूर्वी असायचं, पण कासट यांनी एक भाव एक तत्व किंवा रोख खरेदी रोख विक्री या तत्वावर हे दुकान चालू केलं आणि ते अत्यंत कमी नफ्यात आपला व्यवसाय वाढवून दुकान यशस्वी केलं. सुरुवातीला गिरायकांच्या सवयी बदलण्यासाठी त्यांना अवघड गेलं, पण नंतर मात्र त्यांनी विश्वास संपादन करून हा व्यवसाय चांगला जोमाने आणि मोठा पसरवला आणि त्याच्यात 3 ब्रँच चालू केले. त्यावेळी काही लोक त्यांना काळावाणी म्हणून ओळखू लागले होते. दुकानातले लोक भावाचं दुकान म्हणू लागले, पण गावोगावी फिरून निरनिराळे कारागीर हेरून त्यांना आपल्या इथे आणून उत्कृष्टपैकी कलाकृतीपूर्ण साड्या तयार करणं हे त्यांनी अतिशय यशस्वीपणे करून दाखवलं. 55 वर्षापूर्वी रमेशजी कासट यांनी या व्यवसायात पदार्पण करून या दुकानाचे रूप व नाव बदलले. बसायला गाद्या सोफे ही योजना त्यांनी केली. भारतभरात फिरून त्यांनी निरनिराळे कारागीर शोधून आणले. गेली अखंड 125 वर्षे एकाच व्यवसायात पिढ्यानपिढ्या चालू ठेवणे क्वचितच हल्ली पाहायला मिळते की 125 वर्ष एखादी पिढी जनरेशन टू जनरेशन चालत आली. आणि जेव्हाही याल ते नवीनच पाहिले ब्रीद वाक्य त्यांनी सार्थक करून तो व्यवसाय अतिशय यशस्वीपणे चालू ठेवलेला आहे. त्यामुळे त्यांना हा उद्योग क्षेत्र उद्यम गौरव पुरस्कार व्यापार क्षेत्रातील 50,000 देण्यात येईल.
मगाशी मी जसं उद्योजकांविषयी बोललो, तसं व्यापारी पिढ्यांमध्ये सुद्धा यापूर्वीचे पुरस्कार हे पुन्हा गाडगीळ, चितळे बंधू मिठाईवाले, इथपासून ते हॉटेल वैशाली त्यांनी जो ब्रँड तयार केला, या सगळ्यांना अशा प्रकारचे पूर्वी पुरस्कार दिले गेलेले होते. त्याच कॅटेगरीतलं हे पुढचं नाव आहे असं मला जयराज ग्रुपला अगदी प्रारंभी हे दिलेलं होतं, त्याच कॅटेगरीतलं हे पुढचं नाव आहे असं मला म्हणावंसं वाटतं. तर असे यंदाच्या वर्षाचे दोन उद्यमगौरव पुरस्कार आहेत. तर सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रातल्या पुढच्या पुरस्कारांविषयी मी डॉक्टर नलिनी गुजराती यांना निवेदन करायचं.
नमस्कार. स्वर्गीय चिमणलाल गोविंददास सेवागौरव पुरस्कार सामाजिक क्षेत्रातला रुपये 50,000चा हा वयम या संस्थेच्या श्रीयुत मिलिंद थत्ते यांना जाहीर करण्यात आला आहे. आणि पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यामधल्या जांभूळ विहीर हे त्यांचं आता मुख्य केंद्र म्हणून ते नाव दिले, तर तेथील वयम ही संस्था आहे. मुळात मिलिंद थत्ते हे पत्रकार होते आणि कामानिमित्त ते जव्हारला आणि जाणं येणं, आदिवासी पाड्यांमध्ये जाणं येणं खूप होतं. ते पाहून त्यांच्या मनातलं परिवर्तन झालं असं म्हणूयात आणि त्यांनी तिथं सामाजिक काम करायचं सुरवलं, तिथे सुरू केलं. पत्नीनी त्यांना ती साथ दिलेली आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी वयम, वयम हा संस्कृत शब्द आहे, म्हणजे आम्ही अशा नावाने एक चळवळ उभारली. आता लोकशाहीतलं सगळ्यात लहान केंद्र म्हणजे खेडं किंवा पाडी वस्ती असं म्हणूयात. तर त्या गावासाठी ग्रामपंचायत किंवा ग्रामसभा अशी योजलेली आहे आणि तिथे ग्रामसभेला सगळा अधिकारही दिलेला आहे की त्यांच्या गावाचे सगळे आर्थिक प्रश्न, व्यवहार हे त्यांनी सोडवायचे. प्रत्यक्षामध्ये वस्त्यांपर्यंत केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विविध सरकारी योजना या पोचतच नाही आणि त्यामुळे वस्त्यांमध्ये हवं ते परिवर्तन घडून येताना दिसत नाही. हा मुद्दा हेरून थत्ते यांनी अशी सुरुवात केली की यातलं पूल आम्ही बांधून काढू, म्हणजे bridge between the two असं आम्ही काम करू, गॅप भरून काढू. आणि मग कारण हे लोक सगळे अशिक्षित, त्यामुळे त्यांना त्या योजना वाचणं समजणं हे अशक्य होतं. तेव्हा या प्रत्येक प्रकारच्या योजना सरकारी या त्यांनी त्यांना समजावून सांगितल्या आणि कसं हाताळायचं, त्याच्या बँक खातं कसं काढायचं, पैसे त्याच्यात कसे जमा करायचे, सगळं काही. आणि नाही मिळालं तर सरकार दरबारी जाऊन भांडायचं कसं, मोर्चा काढून आंदोलन करून, सर्व पद्धतीने त्यांनी ते शिकवून या सगळ्या योजना पुष्कळ अंशी यशस्वी केल्या. त्यातलं काही उल्लेख करण्यासारखं खूप मोठं काम केलं त्यांनी आणि 200-300 खेडेगावांमध्ये वस्त्यांमध्ये केलेलं आहे काम. त्या सगळ्यांची मिळून ही काही संख्या सांगते मी तुम्हाला की खेड्यातली माणसं किंवा वस्त्यावरची शहरात येण्यासाठी स्थलांतर करतात, तर 18,000 कुटुंबांचं स्थलांतर त्यांनी रोखलं.
25,000च्या वर झाडं लावलेली आहेत, हजारो विहिरी पाणी आणून दिलेलं आहे. विशेष म्हणजे पाडी वस्त्यात पावसाळ्यातच भाजीपाला जो पिकतो ते खातात, इतर वर्षभर कुपोषण असतं. तर त्यांना भाजीपाला वर्षभर कसा लावायचा याचं ट्रेनिंग देऊन 300 मिनी फार्म्स आणि त्याला लागणारी छोटी शेततळी अशी त्यांना त्यांनी उभारून दिलेली आहे. अशा अनेक गोष्टींचे उल्लेख सविस्तर यामध्ये आपल्याला दिलेत मी, तर हे मला फार विशेष काम वाटतं. तर गावातल्या तरुणाईला शिक्षण देऊन त्यांना जागृत करून त्यांचं नेतृत्व त्यांनी एक फळी या साऱ्यामध्ये उभी केलेली आहे, हेही विशेष आहे. आणि त्यामुळे वयामुला आपण हा सामाजिक कार्यातला पुरस्कार देतो आहोत. चौथा जो पुरस्कार आहे चिमणलाल गोविंदास सेवागौरव पुरस्कार आरोग्य क्षेत्रातला 50,000 रुपयाचा तोही, हा सातारच्या परिवर्तन ट्रस्टचे श्रीयुत हमीद दाभोळकर यांना देतो. हेही नाव अतिशय सुपरिचित असं आहे. मानसिक आरोग्याच्या क्षेत्रात काम करणारी ही संस्था आहे आणि या परिवर्तन ट्रस्टची स्थापना मुळात डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर शैला दाभोळकर यांनी 1991मध्ये केली. आता त्यांचे पुत्र हमीद दाभोळकर हे त्याचे प्रमुख म्हणून हे काम पाहत आहेत. तर सातारा जिल्ह्यातील व्यसनग्रस्त रुग्णांचे समुपदेशन करण्यापासून या कामाची सुरुवात झाली आणि आता काम प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये मानसिक आरोग्याचे प्रश्न, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो वेगवेगळ्या डिसऑर्डर्स असतील, स्किझोफ्रेनिया असेल, एपिलेप्सी असेल, नैराश्य असेल, अशा सगळ्या समस्यांच्यावरचे उपाय. आणि दुसरं, तरुण पिढी जी व्यसनग्रस्त होतीये आणि आताच पेपरमध्ये सारख्या बातम्या आपण वाचतोच त्याच्या, तर त्याच्या अधीन होत आहेत, तर या पिढीला कसं परावृत्त करायचं, त्यांचं समुपदेशन कसं करायचं, त्यांना पुनर्वसन कसं करायचं, या सगळ्या दृष्टीने ही संस्था मोठं काम करते. संस्थेला अत्यंत उत्तम असे सायकॅट्रिस्ट, मानसशास्त्रज्ञ लाभलेले आहेत. त्याच्यानंतर कार्यकर्ते, सामाजिक कार्य करणारे कार्यकर्त्यांची टीम चांगली लाभलेली आहे. त्यांनी सातारा, पुणे आणि विशेष म्हणजे आसाममधल्या तेजपूर इथे आणि अरुणाचलमधल्या काही प्रदेशातही काम सुरू केले. तर तेजपूरचे एक सुदीपो चॅटर्जी म्हणून सायकॅट्रिस्ट त्यांना सहकारी लाभलेत मोठे ज्येष्ठ असे, त्यामुळे ते काम तिथे सुरू झालं. अशा 3 ठिकाणी त्यांचं हे काम चालतं आणि यांचंही अत्यंत मोठ्या संख्येने रुग्णांना त्यांनी बरं केलेलं आहे आणि समुपदेशन, बरं करणं, उपचार आणि मार्गी लावून देणं त्यांना काही असं त्यांचं जीवन, अशा दृष्टीने प्रयत्न केलेले आहेत. अगदी एक दोन उल्लेख महत्त्वाचे करते. ते सुमारे 5,000 रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आतापर्यंत व्यसनमुक्त करण्यात त्यांना यश आलेलं आहे. दररोज जवळजवळ 35 एक तर रुग्णांना तरी याच्यात या तिन्ही ठिकाणच्या केंद्रात उपचार दिला जातो. दर महिन्याला 250 रुग्ण OPDतून उपचार घेतात. त्यांचे जे कार्यकर्ते त्यांना मानसमित्र असं म्हटलेलं आहे त्यांनी, तर ते डे ॲक्टिव्हिटीज चालवतात त्या या सर्व ठिकाणी आणि तिथे दर वेळेला 40 एक तरी रुग्ण असतात.
मानसरंग या नावाने त्यांनी सपोर्ट ग्रुप केलेला आहे. तर तेही लोक या 2 महिन्यातनं एकदा भेटत असतात आणि त्यांना धीर देण्याचं, समुपदेशन करण्याचं काम करतात. त्यांनी विशेष म्हणजे किमया काफे आणि मानस कॅफे या नावाने 2 कॅफे सुरू केले पुण्यात आणि साताऱ्यात. आणि या ठिकाणी त्यांनी सुमारे 300 जणांना आतापर्यंत विविध अशा नोकऱ्या लावून देणं, त्यांचं पुनर्वसन करण्याचा एक यशस्वी असा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावर त्यांनी फिल्म्स तयार केलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे वेबसाईट पण सुरू केली आहे की ज्याचं मार्गदर्शन हे सगळे रुग्ण अशा तऱ्हेचे मानसिक घेऊ शकतील. तर मला वाटतं परिवर्तनाचं काम दुर्लक्षित असं फार मोठं काम या संस्थेच्या हातून झालेलं आहे आणि त्यासाठी हा पुरस्कार त्यांना देणं हे परीक्षण समितीला सार्थ वाटलेलं आहे. धन्यवाद.
अशा प्रकारानं यंदाच्या वर्षीच्या या 4 पुरस्कारांची आम्ही घोषणा केलेली आहे. या पुरस्कारांचं वितरण हे येत्या रविवारी 7 जुलैला सकाळी 10 वाजता एक कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये योजलेला आहे. हा कार्यक्रम मुक्तांगण इंग्लिश प्रशालेचं अरण्येश्वरला जे सभागृह आहे, दादासाहेब केतकर सभागृह, त्या ठिकाणी होणार आहे. आणि आमचं सर्वांनाच आवाहन आहे की या कार्यक्रमाला आपण यावं, अवश्य मिळवू यावं. या कार्यक्रमाचं स्वरूप सर्वसाधारणपणे 2 भागात असतं. पहिल्या भागामध्ये हे पुरस्कार वितरणाचं काम असतं आणि दुसऱ्या भागामध्ये पुण्यातल्या जनतेसाठी अर्थविषयावरचं एखादं व्याख्यान आम्ही दरवर्षी योजत असतो. यंदाच्या वर्षी आपल्या कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन CA Milind Kale यांचं व्याख्यान योजलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की गेली काही वर्ष ते कॉस्मॉसचे चेअरमन आहेत. एका अर्थानं कॉस्मॉसचा टर्न अराउंड त्यांनी घडवून आणलेला आहे आणि आता ते सध्या National Federation of Urban Cooperative Banks या राष्ट्रीय स्तरावरच्या संस्थेवर उपाध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. तर त्यांना आम्ही असा विषय दिलेला आहे की बँकिंग क्षेत्रापुढची आव्हानं आणि आर्थिक प्रगतीमध्ये बँकिंगचं महत्त्व अशा विषयांवर ते आपले विचार मांडणार आहेत. तर हा सुद्धा कार्यक्रम हा उद्बोधक होईल अशी मला स्वतःला मनापासून खात्री वाटते. मला आपणा सर्व पत्रकार बंधूंना अशी विनंती करायची आहे की या पुरस्कारांच्या घोषणेला आपण योग्य ती प्रसिद्धी द्या आणि त्यानंतर 7 जुलैच्या कार्यक्रमाला आपण रविवारी येऊन या कार्यक्रमाला सुद्धा योग्य ती प्रसिद्धी आपण द्यावी असं आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आपणाला काही विचारायचं असेल आम्हाला तर आम्ही अवश्य.
पुरस्काराचं स्वरूप काय असणार?
हां, रक्कम आणि काही ट्रॉफी वगैरे आहे
पुरस्कारांचं
पुरस्कारांचं स्वरूप एक स्मृतिचिन्ह असतं.
का?
रुपये 50,000 रुपये रोख म्हणजे चेकच्या द्वारे दिले जातात आणि एक प्रशस्तीपत्र ज्याला आपण म्हणतो असा पुरस्कार चारही पुरस्कारांना असेल.
चारही पुरस्कारांना सेम आहे का?
ही निवड करण्यासाठी तुम्ही किती दिवस आधी काम करता आणि कसं असतं ते सगळं?
निवड समितीचं साधारणपणे
म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन मागवता का कसं असतं?
2 महिने आधीपासून याचं काम सुरू होतं. आम्ही वृत्तपत्रांमध्ये निवेदनं देतो, त्यानुसार काही ॲप्लिकेशन्स येतात.
अच्छा.
पण अगदी आपल्याला सांगायला हरकत नाही की ॲप्लिकेशन्स येतात, पण आम्ही परीक्षण समितीला जास्त कामाला लावतो की तुम्ही पण संशोधन करा, शोधा, प्रस्ताव मांडा आणि मग तीच परीक्षण समिती आपापसात एकत्र भेटून त्यांच्या बैठकी होतात आणि त्याच्यात हा निर्णय होतो. आम्ही ट्रस्टचे लोक याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करत नाही, आमची मतं सांगत नाही आणि परीक्षण समिती जे पुरस्कार निवडेल ते पुरस्कार आम्ही या ठिकाणी प्रकट करणे आणि त्यांना फक्त पुरस्कार देण्याचं माध्यम म्हणून हा ट्रस्ट आहे. या परीक्षण समितीला सुद्धा एक मोठी परंपरा आहे, म्हणजे वेगवेगळ्या लोकांनी आजपर्यंत याच्यावर अगदी वृत्तपत्रातल्या सुद्धा मला वाटतं सर्व वृत्तपत्रातल्या प्रतिनिधींनी याच्यावर काम केलेलं आहे. कधीतरी पराग करंदीकरांनी काम केलेलं आहे, कधीतरी मुकुंद संगोरामांनी काम केलेलं आहे, कधी प्रतापराव पवारांनी सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकारांपैकी एक, शिक्षण तज्ज्ञांपैकी एक, पुणे मर्चंट चेंबरचे अध्यक्ष, मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचे डायरेक्टर जनरल असं, आणि ज्ञानप्रबोधिनी म्हणजे मी ज्या संस्थेचा आहे त्याचा मातृसंस्थेचे अध्यक्ष, असे एक विविध अंगी हे आहेत. आणि आपल्याला वसंतराव गोवारीकर आणि माधवराव गाडगीळ यांच्याविषयी मी काय सांगावं की ते सगळ्याच्या परे असून त्यांनी ह्या सगळ्या परीक्षण समितीचं इतकी वर्ष अध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि त्यामुळे पुरस्कारांच्या निवडीमध्ये या परीक्षण समितीचाच रोल हा फार महत्त्वाचा असतो.
26वा पुरस्कार आहे आणि ट्रस्टला किती वर्ष झालं?
ट्रस्ट 1998 साली आम्ही स्थापन केला आणि 97 साली श्री चिमण शेठ यांचं निधन झालं. 98 साली आम्ही ट्रस्ट स्थापन केला. अगदी पहिल्या वर्षी त्याला मोहन धारिया अध्यक्ष म्हणून आलेले होते आणि 1999 सालापासून आम्ही पुरस्कार वितरणाला सुरुवात केली. पुरस्कार वितरणाचं हे 26वं वर्ष.
पुरस्कार
मध्ये करोनाच्या 2 वर्षात आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन पुरस्कार दिले. त्यावेळेला एकत्र कार्यक्रम अवघड होते करोनाच्या वर्षामध्ये, म्हणून मग आम्ही निवड केली आणि त्या त्या संस्थांमध्ये जाऊन आम्ही पुरस्कार दिले.
या पुरस्कारामध्ये ॲक्च्युली काय बघितलं जातं? किती मोठा बिझनेस किंवा काय?
हा निकष काय असतात म्हणजे त्याचे?
निकष तुम्हाला सांगतो 4 प्रकारचे, म्हणजे वेगवेगळ्या पुरस्कारांना वेगळे निकष आहेत. म्हणजे पहिला जो उद्यम गौरव आहे याच्यात मी म्हणलं तसं की फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्युअर पाहिजे, म्हणजे त्यांनी त्याच्या आयुष्यात व्यवसायाला सुरुवात केलेली असली पाहिजे, किमान 5 वर्ष तरी तो व्यवसाय चालू पाहिजे, म्हणजे अगदी स्टार्टअप काल सुरू केला आणि यंदाच्या वर्षी तो असं कामा नये, त्यांनी काहीतरी नवीन भर व्यवसायामध्ये तो घालतोय असं असायला पाहिजे, ज्याला आपण नव्या पिढीतला उद्योजक असं पहिलं जो पुरस्कार आहे जो, आणि त्याचाच मी मगाशी म्हणलं की त्या कॅटेगरीत बघा खूप चांगले चांगले पुरस्कार या पूर्वी निवडले गेलेले आहेत. म्हणजे ते चांगले होते त्यावेळेला नाही म्हणता येणार. आज 20 वर्षानंतर आपण त्याचा जेव्हा मागोवा म्हणून पाहतो त्यावेळेला असं कळतं की त्यावेळेला त्या पुरस्कारांची निवड ही योग्य झालेली होती. मी जसं तुम्हाला प्रमोद चौधरी, गायकवाड आणि आनंद देशपांडे यांचं उदाहरण दिलं तसं. तर दुसरा जो पुरस्कार आहे तो त्याच्यामध्ये फर्स्ट जनरेशन असं नसून जो पिढ्यानपिढ्या व्यवसाय चालू राहतो, म्हणजे ज्या व्यवसायाला एक दीर्घ परंपरा अशी निर्माण झालेली आहे आणि तरीही त्या मानानं कमीत कमी कॉन्ट्रोवर्सीज आणि स्थायी नाव ज्यांनी कमावलेलं आहे असा पुरस्कार हा असतो. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणलं असं वेगवेगळे पुरस्कार जयराज ग्रुपला पूर्वी दिला गेलेला आहे, गाडगीळांना दिला गेलेला आहे, चितळे बंधूंना दिला गेलेला आहे, यंदाच्या वर्षी तो यांना दिला आहे. आता हे दोन उद्योग क्षेत्रातले जे झाले, त्याच्यानंतर सामाजिक क्षेत्रातल्या जे आहेत, सामाजिक, शैक्षणिक किंवा आरोग्य या तीन पैकी कुठल्या तरी दोन क्षेत्रांमध्ये त्या त्या वर्षी आम्ही पुरस्कार देतो. त्याच्यामध्ये निकष असा असतो की 5 वर्ष तरी ती जुनी संस्था पाहिजे, त्या संस्थेचं काहीतरी मुळात जास्त समाजापर्यंत पोहोचणारं असं काम पाहिजे, त्या संस्थेला पैशाची गरज पाहिजे आणि ती संस्थेचं काम हे लोकांच्या डोळ्यापुढे जर आलं तर त्या संस्थेलाही त्याचा लाभ होईल, अशा प्रकारचा हे असतो. आता जसं हे आत्ताचं वयम जी संस्था आहे ती कुठं त्या पालघर जिल्ह्यामध्ये आणि काय जव्हार नावाच्या खेड्यामध्ये ते सगळे इथले लोक जातात आणि ते तिथं स्थायिक होतात, कुटुंबाच्या कुटुंब त्या ठिकाणी तयार होतात, काहीतरी एक समाजाभिमुख असं ते काम आहे. दुसरे मानसिक आरोग्य क्षेत्रातलं हे सुद्धा दीर्घकाळ चाललेलं काम आहे की ज्याचा काही ना काहीतरी समाजावर डायरेक्ट परिणाम होतो. तर ही जी दोन प्रकारच्या पुरस्कारांची कल्पनाच वेगळी आहे आणि ही सुद्धा कशातनं आली तर कैलासवासी चिमणशेठ जे होते की त्यांना ते स्वतः एक पहिल्या पिढीतले उद्योजक होते, म्हणजे त्यांनी स्वतः शून्यातनं सगळ्या व्यवसायाची निर्माण केलं. म्हणजे इथं सांगतो मी आपल्याला की नुमवीला ते नुमवीचे विद्यार्थी होते, नुमवीचं जे विद्यार्थी भांडार आहे ते शाळेत असताना त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर शालेय शिक्षणानंतर त्यांनी सायकलवर तेलाचे डबे विकायला सुरुवात केली. म्हणजे सायकलवर कॅरियरला तेलाचा डबा लावून ते घरोघरी डबे पोहोचवायचे, इथपासून व्यवसायाला सुरुवात केली आणि आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये ते महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे तेलाचे व्यापारी म्हणून ओळखले जायचे, ऑइल किंग ज्याला, आणि ही आम्ही नाही दिलेली पदवी, बाहेरच्या लोकांनी त्यांना दिलेली पदवी आहे. तर असं शून्यातनं ज्यांनी मोठं विश्व निर्माण केलेलं होतं अशा प्रकारचे ते व्यापारी होते. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की सर्व व्यापारी वर्गाशी प्रतारणा करणार म्हणजे अशा अर्थानं की सचोटी, पारदर्शकपणा, त्यानंतर प्रामाणिकपणा, त्यांच्या त्या चरित्र मी आता काही पुस्तकं आणलेली मी आपल्याला देतो जे नवीन आहेत त्यांना वाचायला. म्हणजे कुठल्याच व्यापारी वर्गात न आढळणारे अनेक गुण त्यांच्यात आढळतात की अनकॉम्प्रोमायझिंग आणि अत्यंत प्रिन्सिपल. आजही जर आपण नाना भवानी पेठ मार्केट यार्डात गेलात आणि चिमण शेठ, जुन्या सगळ्या व्यापाऱ्यांना चिमण शेठ हे नाव जर म्हटलात तर ते त्रयस्थपणे सांगतात की त्यांची काय कीर्ती होती.
तत्व असतात प्रत्येकाचे.
तत्वनिष्ठ असे ते व्यापारी होते. तर त्यांची स्मृती किंवा त्यांची काय म्हणायचं ही सगळी त्यांचा वसा हा दीर्घकाळ टिकावा म्हणून या पुरस्कारांची हे केलेली होती. ते फर्स्ट जनरेशन होते, शून्यातनं विश्व केलं होतं म्हणून फर्स्ट जनरेशन आंतरप्रिन्युअर, आणि त्यांनी केलेली पिढी 96 वर्ष टिकली म्हणून दीर्घकाळ चालणारी व्यापारी पिढी. आणि त्यांच्या स्वतःच्या जीवनाला अत्यंत गरिबीतनं ते म्हणजे माझे आजोबा हे करमाळ्याहून दुष्काळात चालत पुण्याला आलेले होते. इथं म्हणजे आत्ताचा जो दगडूशेठ हलवाईचा गणपती आहे त्या ठिकाणी ते डोक्यावर टोपली घेऊन चुरमुरे विकायचं त्यांनी सुरुवात केलेली होती. तिथपासून त्यांच्या पुण्यातल्या कर्तृत्वाला किंवा काय याला सुरुवात झाल्यानंतर पण अतिशय काय म्हणायचं समाजाभिमुख, सदैव गरिबांची सेवा करणारे, समाजाची सेवा करणारे आता पालख्या पुण्यामध्ये आलेल्या आहेत. पालख्यांमध्ये फार मोठा दीर्घकाळ ज्यांचा हे आहे. आमच्या त्या दुकानाच्या वनस्पती खाद्यतेलाचं आमचं दुकान, आमच्या दुकानातलं तूप हे पंढरपूरच्या प्रसादाला लाडवाला म्हणून जातं. तर अशा प्रकारे एक सामाजिक दृष्टिकोन असणारी अशी एक व्यापारी पिढी आहे आणि म्हणूनही समाजाभिमुख अशी ही नंतरची दोन जे सेवागौरव पुरस्कार आम्ही म्हटलेले ते केलेले आहेत. या सगळ्या मागचं उद्दिष्ट केवळ ही सगळी जुनी परंपरा आणि हे सगळे जो काही त्यांनी निर्माण केलेले आदर्श आहेत हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावे आणि त्यानिमित्ताने त्यांचं स्मरण व्हावं आणि नवीन लोकांना या सगळ्याची जाणीव व्हावी एवढ्यासाठी आहे. आणि मला सुद्धा सांगायला अतिशय आनंद अभिमान वाटतो की गेली 26 वर्ष आम्ही सुद्धा कुटुंबियांनी हे सगळं काय म्हणायचं व्रतासारखं हे सगळं सांभाळलेलं आहे आणि आता आमची पुढची पिढी सुद्धा याच्यामध्ये सहभागी होतीये, हा सुद्धा आमच्या दृष्टीने एक आनंदाचा भाग.
बाबा दुकानाच्या अगोदरची पिढी आहे.